बोधकथा आपल्यासमोर सादर करीत आहे. कथेचं नाव अंती असे ब्रह्म येर सर्वची भ्रम, तुका म्हणे तोची खरा येर वाऊगा पसारा. एका राजाला गोष्टी ऐकण्याचा फार नाद होता. त्याला कितीही लांब गोष्ट सांगितली तरी ती संपल्यावर तो पुढे विचारायचा, आणखी पुढे काय? तेव्हा गोष्टी सांगणारा कंटाळा व्हायचा व राजा मध्येच गोष्ट संपली म्हणून त्यास काही न देता घालून द्यायचा. अखेरीस राजाने दौंडी पिटवल्यावरून कधी न संपणारी गोष्ट सांगण्याची प्रतिज्ञा केलेला एक गोष्टी सांगणारा आला. तो राजाला गोष्ट सांगू लागला. एका राज्यात वरचेवर दुष्काळ पडत असे, त्यामुळे लोक फार कंटाळले होते. तेव्हा त्या राजाने एक अत्यंत मोठे कोठार बांधून कितीही मोठा दुष्काळ पडला तरी त्यातील धान्य संपणार नाही अशा तजवीजीने त्यात धान्य साठवून ठेवले. त्या कोठारास एक लहानसे छिद्र होते. त्या छिद्रातून एका वेळी फक्त एकच चिमणी आत जाऊ शकत असे. त्या ठिकाणी काही चिमण्या आल्या. त्यातील एक चिमणी आत गेली, एक दाना घेऊन भुरकन उडाली. दुसरी चिमणी आत गेली, एक दाना घेऊन भुरकन उडाली. तिसरी चिमणी आत गेली, एक दाना घेऊन भुरकन उडाली. याप्रमाणे तो चौथी, पाचवी, सहावी चिमणी उडाली असे सांगत राहिल्याने याची गोष्ट कधीच संपायची नाही असे पाहून राजाने त्यास बक्षीस देऊन वाटेला लावले. तात्पर्य, जगत मायेपासून झाले, माया ब्रह्मापासून, ते ब्रह्म अगोदरच्या ब्रह्मापासून, ते त्या अगोदरच्या, असे मागे मागे गेले तर मूळ अगोदर कोण हे कधी सिद्ध होत नाही. यालाच अनावस्था प्रसंग असे म्हणतात. याला शास्त्रात दोष मानतात आणि सर्वांच्या अंती आधार अधिष्ठान ब्रह्म आहे असे सिद्ध करतात. एखादा सिद्धांत सिद्ध करताना जेव्हा तो सिद्ध होत नाही तेव्हा हा न्याय वापरतात. धन्यवाद.